प्रत्यक्षात आपण केलंय म्हणून आपण सांगू शकतो. आता विरोधक आपल्याकडे येत असतील, भाषणं करत असतील, कशावर बोलतात, कुठलं कुठलं विकास काम केलं सांगतात, काय काय केलं सांगतात. मग सांगायला काहीच नाही म्हटल्यानंतर मग काय बोलणार, माझी गाडी काढणार, मी अमुक गाडीत फिरतो. आपण मी तेर आणि बारा वाड्यांचा पाटील आहे, मग माहिती आहे का नाही, संत गोरोबा काकांच्या गावचा आहे मी. कोण कोण आहे मी बाकीचं बोलणार नाही, परंतु मला आपल्याला सांगायचंय की सवंग लोकप्रियतेसाठी काहीतरी आलतू फालतू बोलायचं, लोकांना त्याच्यात काय तात्पुरतं लोक टाळ्या वाजवतात, फायदा काय? आपल्या शहराची परिस्थिती अशी कोणी केली आहे? गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वेळेस तर तुम्हाला सांगतो, हे पुढच्या चौकामध्ये काय घडलं, अतिशय अश्लील घोषणा आणि चाळे यांनी केले, त्याचे व्हिडिओ फिल्म आहे. आपल्या संस्कार आपले जे असतात, आपली जी संस्कृती आहे अशी नाहीये, धाराशिवची तर बिलकुल नाहीये. म्हणजे आपल्याला विनंती आहे की असले जे लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण वेळीच सावध राहायला हवं. योग्य लोक कोण आहेत, आपल्या हिताचं काम कोण करू शकतं, मोठी कामं, महत्वाची कामं कोण करू शकतं, याचा निश्चितपणे आपण विचार करणं अपेक्षित आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक महत्वाचा निर्णय घेतलाय. तो निर्णय असा आहे की आपण आता मंत्रालयापर्यंत शक्यतो यायला नको. काय म्हटलं मी?